नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर नेहमीप्रमाणेच निरनिराळे विषय, निरनिराळे कंटेंट्स आणि प्रत्येक विषयाला स्पर्श करून एक नवीन त्याच्यातून चांगल्या गोष्टींचं उद्बोधन करणे. चला तर मग आज एक अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की जी तुम्हा सर्वांना, म्हणजे जे जास्तीत जास्त यूट्यूब बघतात आणि यूट्यूबवर काम पण करतात, सगळ्यांच्याच उपयोगाचं आहे, किंवा ज्यांना यूट्यूबवरती चॅनेल करायचं आहे, चॅनेल आपलं स्वतःचं बनवायचं आहे. तर दोन विद्यार्थी माझ्याकडे आले, आता ते बारावीला आहे. तर दोन ती मुलं आली, कधी कधी तरी त्यांनी माझं चॅनेल बघितलेलं असेल आणि सबस्क्राईब वगैरे काय केलं नव्हतं, पण कधी कधी आधीमध्ये त्यांनी छोटे शॉर्ट वगैरे असे व्हिडिओ बघितलेले आणि म्हटलं सहज आम्ही बघितलं आणि तुमचं चॅनेल चेक केलं. तर म्हणायला लागले की मॅडम मला सांगा आम्ही पण चॅनेल काढू शकतो का? तर म्हटलं काढू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही, चॅनेल काढायला काय प्रॉब्लेम नाही. म्हटला कसा बघा यूट्यूबला कसं बरं पडतं, म्हणजे तुम्ही तुमचं तुम्ही व्हिडिओ बनवा आणि तुमचं तुम्ही व्हिडिओ यूट्यूबवरती सेंड करा आणि तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा करा, कधीही करा. म्हटलं हो बरोबर आहे. तर म्हटलं कुणाचं बॉदरेशन नाही, म्हणजे बॉदरेशन म्हणजे कसं की हां हे काम झालंच पाहिजे, हे टार्गेट आहे किंवा हे असं झालं पाहिजे किंवा कुठल्या अधिकाऱ्यांचं आपल्याला बर्डन नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. तर मी म्हटलं ह्या गोष्टी तर नक्कीच यूट्यूबवरती ह्या गोष्टी आहेत, परत तुम्हाला नेम फेम सगळं मिळतं. हो नक्की मिळतं म्हटलं, अगदी म्हटलं तुमचं म्हणणं मला रास्त आहे आणि पटलं देखील, बरोबर आहे. तर म्हणायला लागले कसे मग आम्ही यूट्यूबचं चॅनेल काढणार. आणि तर म्हटलं बाळांनो तुम्ही यूट्यूबवरती चॅनेल बिनधास्त काढा, पण तुम्ही एक कॅटेगरी निवडा, म्हणजे कसं बाबा मी शेतातले तर व्हिडिओ बनणार किंवा मी ब्लॉग ब्लॉग्समध्ये अनेक प्रकारचे व्हरायटी येतात, किंवा तुमचा रोज एक व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे, कळालं. आणि तुम्ही बिनधास्त म्हटलं चालू करा, काय नाही. आणि तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ मिळतील की जे चॅनेल सुरू करायला तुम्हाला मदत करणारी ठरतील, करा म्हटलं. तर ते काय म्हणे आम्हाला चॅनेल सुरू करायचं आहे, पण आम्ही असं ठरवलं आहे की आता बारावी आम्ही पास हो नाहीतर नापास हो, आम्हाला पुढं शिकायचं नाही, आम्हाला फक्त यूट्यूबवरती चॅनेल बनवायचं आणि यूट्यूबवरून पैसे कमवायचे. तर म्हटलं हे बघा यूट्यूबवरून तुम्ही पैसे बिनधास्त कमवू शकता. यूट्यूबवर अनेक लोकांनी भरपूर पैसा कमवला, नाही असं नाही, बंगले झालेत त्यांच्या, गाड्या झाल्यात, सगळं झाले, परंतु तुम्ही शिक्षण का सोडताय म्हटलं सांगा. तर नाही आम्हाला म्हणे शिक्षण इंटरेस्ट नाही, आम्ही काय जास्त हुशार नाही. तर त्यांना म्हटलं अरे शिक्षणाचा पण उपयोग होतो ना यूट्यूबमध्ये, तुम्हाला माहिती कशी मिळणार? तुम्ही एखादी इंग्रजीत आता यूट्यूबवरचे यूट्यूबवरती अशा अनेक गोष्टी आहेत की म्हणजे समजा यूट्यूबचे रूल्स आहेत किंवा यूट्यूबचे आपल्याला हे येतात, मेल येतात, तर ते तुम्हाला वाचता आले पाहिजेत. परत तुम्हाला यूट्यूबनं काही सूचना दिल्या किंवा चला मी हा व्हिडिओ टाकला तर सगळं इंग्लिशमध्ये असतं, तर तुम्हाला आलं पाहिजे ना. जर नाही आलं तर मग काय उपयोग आहे? बाकी काय यूट्यूबवरती आहेत. आणि कसं आहे शेवटी तुम्ही करिअर करायचं तर ते सिरियसली करायला पाहिजे, त्यातली पूर्ण नॉलेज घ्या, माहिती घ्या. आम्हाला काय एवढं माहिती नव्हतं, दुसऱ्याने टाकलं चला मी पण चॅनेल तयार केलं, मग गेले पाच वर्ष असेच. तर तर तुम्ही लगेच सक्सेस होता असं पण नाही, पण यूट्यूबवर पैसा आहे, यूट्यूबवरती खरोखर सगळं छान आहे, पण त्याच्यातलं नॉलेज घ्या आणि त्याचा अल्गोरिदम हा एक प्रकार असतो, तो समजून घ्या म्हटलं. आम्हाला तेवढं काय माहिती नव्हतं, तुम्ही मला विचारायला आला खरं ॲक्च्युली तुम्हाला भरपूर गोष्टी माहिती आहेत, म्हणजे टेक्निकल गोष्टी, एडिटिंग शिका, भरपूर अशा गोष्टी आहेत. तर शिक्षण सोडून यूट्यूबवर व्हायची काही गरज नाही. यूट्यूबवर म्हणजे बघा, झाडाखाली बसला झालं त्याचं ऑफिस, घरात बसला झालं त्याचं ऑफिस, मित्रांशी बोलत बोलत व्हिडिओ केला झालं तिथं त्याचं ऑफिस. सेपरेट ऑफिस नसतं, काही गरज पण नसते. रोज एक व्हिडिओ टाका, एडिट करा आणि तुम्हाला हळूहळू हळू यूट्यूब काय तो ना तुमचा बनवलेला व्हिडिओ स्वतःजवळ ठेवून घेत नाही, तो लगेचच पुढं पाठव, पुढं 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 पाठवतो. लोकांना आवडलं. कधी कधी त्यांना सांगितलं की एखादा व्हिडिओ तुमचा मोठा असा व्हायरल होऊ शकतो. माझ्या एका शॉर्टला पाच लाख व्ह्यूज आले, मला पण खरं वाटत नव्हतं म्हटलं, परंतु लगेच एक मी दहा मिनटाचा, नऊ मिनटाचा, आठ मिनटाचा व्हिडिओ बनवून टाकला. कुणाला वीस येतात, कुणाला साठ येतात, कुणाला सव्वाशे येतात, कुणाला शंभर येतात, कधी कधी दोनशे, अडीचशे, तीनशे येतात व्ह्यूज. पण एखादा दुसरा असा व्हिडिओ आहे की त्याला हजार दोन हजार व्ह्यूज आले, म्हणजे वीस पण व्ह्यूज येऊ शकतात तुम्हाला. एखाद्या व्हिडिओला वीस हजार आले तर एखाद्या व्हिडिओला वीस व्ह्यूज येऊ शकतात, दोनशे व्ह्यूज येऊ शकतात. थोडासा अभ्यास करा म्हटलं. आणि यूट्यूबमध्ये करिअर करायचं तर शाळा शिकायलाच पाहिजे. काय यूट्यूबमध्ये तुमचं तुमच्यावरती बॉस कोण नसतो हे खरं जरी असलं तरी शिक्षणाचा उपयोग होणार हो, मिळालेल्या ज्ञानाचा. तुम्ही टेक्नॉलॉजी कशी शिकणार, एडिटिंग कसं शिकणार, व्हिडिओच्या व्हिडिओच्या संदर्भात वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन येणाऱ्या सूचना कशा वाचणार, इंग्लिश आलं पाहिजे, टेक्नॉलॉजी ही आलीच पाहिजे. त्यामुळं शाळा सोडून नुसतं व्हिडिओ करणे करिअर करू नका. नॉलेज नॉलेज असतं ते कुठेही वाया जात नसतं. धन्यवाद.